आता सगळीकडे बिबट्या आलाय, बिबट्या आलाय बोलतायत. अ, हाँ.
हर जगह.
गोलू.
मेरे पापा की दुकान के सामने भी आया
गोलू, हमारे इधर बिबट्या आया है क्या? बता, इसमें हमारे इधर बिबट्या आया है?
आया.
बिबट्या आया है? किधर है अभी?
अरे
अभी खाना खाने गया होगा पाहतो. म्हणजे आलाय याचा अर्थ. रात्रीचा फिरतो तो, दिवसा तो काय बाहेर येत नाही. अजून अजून आपण माहीला पण विचारू. माही, बिबट्या आलाय का ग इथं?
आल्या.
हा, आलाय वे.
आलाय.
बघितलं, आमच्या तिथली सगळी चिल्लर पार्टी अशी अफवा उड उडवते की लांडगा आला, लांडगा आला, त्या टाईप मध्ये.
दिसतंय.
दिसलाय तुला? म्हणजे केवढा आहे तो?
असं नाही का, मोठा आहे पण रात के दो बजे
म्हणजे रात्रीच्या दोन वाजता तो येतो.
आता मोठा आहे.
थोडासा जाड आहे, म्हणजे तुम्हाला मी सांगते, थोडासा जाड आहे. कसा आहे चिकू, एकदा सांग.
अजून अजून नाही का तोंडात नाही का वाईट होतं काहीतरी.
थोडासा थोडासा जाड आहे.
इतने तक रहता है बिबट्या.
म्हणजे हा?
इतने तक रहता है.
हा गोलू, त्याची साईज काय असेल बिबट्याची, सांग बरं.
इसकी हाइट का नहीं.
हा, म्हणजे गोलूचं मत आहे की अं, चिकूच्या साईजचा तो बिबट्या आहे. पण आलाय खरं बिबट्या आलाय ना? हम्म, हे बघ.
बेकरी नगर में.
हा, आमच्या हा, म्हणजे दुकानासमोर यांना दिसलाय, म्हणजे आलाय बिबट्या बस.
पापा की दुकान के सामने.
आमच्या तिथले बिबटे सध्या तरी हे आहेत, दिवसा ढवळ्या फिरतात, संध्याकाळी गायब असतात. हा बघा, हा कसा बघतोय, हाच आहे सध्या तरी आमच्या तिथला बिबट्या. <laughs>